उभा राहिले आणि त्यांच्या विरोधामध्ये भारत भालके उभा होते, भारत भालके. मित्रांनो, या नंदेश्वराची शपथ घेऊन सांगतो, उद्या शिवाजी सावंतकडे जायचं, मी तिथं साक्षीदार होतो. विजयदादाला पाडण्यासाठी, विजयदादाला पाडण्यासाठी पैसे मागायला, पैसे मागायला हा संजय कोकाटे आला होता. जबाबदारीनं बोलतोय, रेकॉर्डिंग होतंय, खोटं असेल माझ्यावर केस होईल. माझ्या देखत त्या संजय बाबा कोकाटेनी विजयदादाला पाडण्यासाठी सावंत कडून पैसे घेऊन गेला. आणि आता विजयदादाचा किती पुळका आलाय हो त्याला. अरे तू किती जरी विजयदादाच्या पुढे पुढे केलं, विजयदादाच्या घरात 9 पोर आहे ती, तुझा काय नंबर लागणार नाही, तुला जिल्हा परिषदचं तिकीट मिळणार नाही. कळलं ना? हं? आणि तुला मिळालं तर तुझ्या बोकांडी जर नाही संजय पाटील भीमानगरकर बसवला, दादा म्हणतात उभा राहत नाही. अरे उभं राहू द्या हो त्याला.